रामकृष्ण रे, नमस्कार, जय शिवराय. काय चाललंय मग? सर्वांना पुन्हा एकदा स्वागत नवीन आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि सांगायचा मुद्दा असा आहे की आपण आता काल एक ब्लॉग पाहिला मी स्मिता सातपुते यांच्या मुलाचा, यश सातपुतेचा नाही का, तो मुंबईला आलेला आहे. तर खूप अत्यंत वाईट वाटलं ते व्हिडिओज बघून तो नाही का, की घरी गेल्यानंतर ते खूप दिवसापासून घर बंद आहे, जवळपास एक वर्षापासून घर बंद आहे. ते बंद असल्या कारणाने घरात जे काही कचरा, जे काही भांडी कुंडी जे काही होतं, जे काही कचरा, साफसफाई जे काही त्यांनी केलं पाहिलं मी. ते कालचाही ब्लॉग पाहिला, त्याचा आजचाही ब्लॉग पाहिला मी सकाळचा. तर काल त्याने ते सर्व भांडे कुंडे घासून सगळं साफसफाई, परत जिथले तिथं सगळ्या गोष्टी, टी व्ही चालू करणे, कुठे वायफाय वगैरे सगळं, फॅन वेन सगळं चालू करणे, घरातल्या सगळ्या किरकोळ गोष्टी सगळं सगळं ए टू झेड काम त्याने भांडी घासण्यापासून ते केलं केलं नाही का. त्याच्यावरती त्यानंतर त्याने ते साफसफाई, बाहेरचं इकडचं आलो आजूबाजूचं नाही का, खूप वाईट वाटतं अशा गोष्टी. पण इतक्या कमी वयामध्ये, आता मला वाटतं दहावीचं वर्ष होतं त्याचं, दहावीची परीक्षा झाली. त्याने मध्ये मध्ये काही सुरुवातीला ब्लॉग टाकले होते स्टार्टला, एक दोन मे दोन तीन महिन्यापूर्वी नाही का. त्यावेळेला काही थोडंसं गावाकडचे ब्लॉग टाकले खालचे, त्याच्या गावाकडचे काही साफसफाई घराचे तिकडचे ते ब्लॉग टाकले. नंतर ते त्याच वेळेस पण त्याला बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले, मम्मी कुठं आहे, काय करते, तू कुठे आहेस, कधी मम्मी मम्मी परत कधी येणार, असं तसं, म्हणजे बरंच काय काय विषय असे हे झालं. आणि त्यानंतर काही यूट्यूबर्सनी किंवा काही लोकांनी त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवले, म्हणजे ट्रोलिंग केलं त्याच्यात, तेच व्हिडिओला धरून ट्रोलिंग केलं परत की यश सातपुतेला, म्हणजे ते प्रश्न विचारायला लागले कमेंट्सद्वारे वगैरे, बाहेर पाहिलं मी त्यावेळेसही. आणि आता हे कालच्या प्रश्न, कालचे काल कालच्या ब्लॉगमध्ये पण त्यांनी बरंच काय काय माहिती त्याची ती वाईट परिस्थिती दाखवली सर्व नाही का. तो काय तुम्हाला पैसे वगैरे मागत नाहीये, तो फक्त कमेंट्स करा म्हणतो चांगल्या चांगल्या, आणि सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक करा. तो काय तुम्हाला कुठल्याही कोणालाही तो एक रुपया मागत नाहीये. त्यांनी ते बोलून दाखवलेलं आहे कालच्या आजच्या व्हिडिओमध्ये किंवा कालच्या नाही का. त्यामुळे काही लोक आहेत बरेचसे त्याला कमेंट्स असे टोचून बोलणारे किंवा काय करणारे, ते आपण बघतो त्याच्यात पाहिले. आता मी आता आजच्या टुडेच्या ब्लॉग्समध्ये पण त्याच्या पाहिले की बरंच काय काय असे निगेटिव्ह कमेंट्स पण येत आहेत, तर नाही आल्या पाहिजे. हां, चांगल्या कमेंट्स खूप येतात बाबा, चांगले कमेंट्स खूप करतात लोक, बाबा यश बाबा यश बाळा तू खूप चा मेहनती आहेस, इतक्या कमी वयामध्ये तू एवढं सगळं आता आई आईच्या आईपासून लांब गेलेला आहे, नाही का. अत्यंत ज्या ठिकाणी तुला आता आईची गरज आहे शिक्षणासाठी, आता इथून पुढे आता तू सध्या एकटाच आहे, अशी म्हणजे खूप वाईट वाटतं. असे अशी वेळ नाही यावी, आई लांब आहे सध्या, नाही का, त्याच्यापासून वाईट वाटतं अशा परिस्थितीपासून की बाबा प्रत्येकाला आता एखाद्यावर वेळ आल्यावरती समजतात त्या गोष्टी की इतक्या कमी वयामध्ये एवढी जबाबदारी पडणं खूप अवघड आहे. वडील तर काही नाही आहेत, समजा वडील आहेत की नाही काही माहिती नाही, पण आई नाही आहे सध्या. आई मेन म्हणजे आईचा हात नाही आपल्या डोक्यावरती, नाही का. शेवटी आई ती आईच असते. आणि खूप अत्यंत वाईट हालाकीची गोष्ट आहे. आजही तो मुंबईच्या मुंबईला गेलेला आहे तो कालच, आणि त्यानंतर त्याने ते घरातलं किराणा वगैरे आणला, साखर काय, तांदूळ काय, डाळ काय आणली, चण्याची काय, अजून तेल वगैरे, जवळपास पाचशे साडेपाचशे सहाशे रुपयाचा काहीतरी किराणा आणला त्याने तो. कुठे टोमॅटो, कुठे काय कुठे काय अशा काही गोष्टी घेऊन आला तो. त्यानंतर त्याने ते त्याच्या मित्राने त्यांनी ते भाजी बनवली, डाळ भात वरण हे सगळं बनवलं. त्यानंतर भांडे सगळे टोटल घरातले भांडे जे काही दोन तीन मांडण्यावरची भांडणं भांड भांडी होती, सर्व भांडे घासून सर्व साफसफाई केली. जिकडं ठेव जिथलं तिथं ठेवलं. आता जवळपास तो आता एक एक ते दीड महिना तो इथेच राहणार आहे मुंबईमध्येच. आता सुट्ट्या लागलेल्या आहेत शाळेला, परीक्षा संपल्यानंतर आता एक महिनाभर इथेच राहणार. जर इथं ते लोकांनी पब्लिकने त्याला सपोर्ट दिला चांगला तर तो मुंबईलाच राहील असं त्याचं म्हणणं आहे, नाही का. तर असो, जर राहायला मुंबईला तर चांगलंच आहे, जेणेकरून चांगल्या इकडे गा शहरामध्ये सवय लागतात चांगल्या आणि चांगल्या मित्रमित्र मित्रमंडळींची ओळख होते, नाही का, असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि शहरातलं लाईफस्टाईल राहणीमान माणसाला सुधरवतं, चांगल्या वळणाला लागतं. त्यात कमेंट्स भरपूर आल्या त्याच्या व्हिडिओला की बाबा चांगलं राहा शहरामध्ये, मुंबईमध्ये चांगल्या ठिकाणी व्यवस्थित काम कर, व्यवस्थित राहा, शिक्षण व्यवस्थित कर, व्यवस्थित सगळं जिकडे तिकडे जिथल्या तिथं कोणालाही काही त्रास होईल असं वागू नको, असं त्याच्या कमेंट्स त्याच्या आजच्या ब्लॉगमध्ये आहेत किंवा कालच्याही ब्लॉगमध्ये आहेत. इथून मागच्याही बऱ्याच ब्लॉगमध्ये त्याच्या होत्या. सारखे वारंवार प्रश्न विचारले जातात काही ठिकाणी की आई कुठे आहे, आई कुठे आहे, आई कधी येणार, असा विषय. तसं आपल्या तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे काय आहे काय नाही ते विषय, नाही का. त्यामुळे असेच ट्रोलिंग काही करू नका त्याला. लहान लहान आहे तो अजूनही, जवळपास आता काय त्याचं वय असणार आहे, दहावीची परीक्षा दिली म्हणजे काय वय असेल सांगा. त्यामुळे इथून पुढच्या ह्याच्यामध्ये त्याला सपोर्ट करा सर्वांनी आणि चांगल्या चांगल्या कमेंट्स करा, चांगलं हे करा, शेअर करा सर्वांना. व्हिडिओ आवडले तर कमेंट्स करा, त्याला प्रतिक्रिया द्या, त्याला प्रोत्साहन द्या, कारण खूप गरिबीतून मुलगा तो वर येतोय आत्ता सध्या. खूप त्याला आपल्या तुमच्या आमच्यासारखे खूप सपोर्ट, खूप म्हणजे खूप गरज आहे, अत्यंत गरज आहे त्याला तुमच्या आमच्या सपोर्टची, यश सातपुतेला. आता मी बघितलं तो ब्लॉग, मला ते ब्लॉग बघून अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं की त्याचे ते काय त्यांनी करणार एवढ्या कमी वयामध्ये, दोन टाईम खायचं, पोट भरायचं, व्हिडिओ बनवायचे, सगळे जिकडे तिकडे पाहायचं, कामधंदा करायचा, काम तर बघितलं पाहिजे. बरं हे याच्यामधून काय पैसे मिळतील काय नाही मिळतील सोशल मीडियाच्या माध्यमातून, पण सपोर्ट हा केलाच पाहिजे. आणि सर्वांनी त्याला कोणीही वाईट कमेंट्स करू नये, हे हात जोडून विनंती आहे की खूप छान व्हिडिओ बनवतो तो सध्या, एडिटिंग वगैरे पण खूप छान करतोय, जमेल तसं त्याच्या पद्धतीने तो करतोय. आजही मी त्याला आता पाहिलं मी थंबनेल वगैरे म्हणजे चांगलं बनवतोय तो, त्या पद्धतीने त्याला थोडं प्रोत्साहन द्या, अजून तो थोडंसं पुढे जाईल. आणि खूप सहानुभूती तयार आहे, सहानुभूती त्यामधून जातोय तो, असो. आणि पुन्हा एकदा विनंती आहे सर्वांना की यश सातपुतेला सपोर्ट करा. खूप वाईट परिस्थिती, अशी वेळ नाही यावी कोणावर पण, आपल्या शत्रूवर पण नाही यावी, इतकी वाईट वेळ त्याच्यावरती आहे सध्या. तर तुम्ही सर्वांनी त्याला सपोर्ट करा आणि यश सातपुतेला पण आमच्याकडूनही सपोर्ट राहील. आपली काही आपली एवढी आयडिया मोठी नाही आहे, आपण आपली एक छोटीशी आयडिया आपली किरकोळ, पण आपण आपलं एक मला वाटलं थोडंसं त्या त्याबद्दल बोलावं त्याच्याबद्दल, म्हणून एक आपलं आपण एक दोन शब्द म्हणलं चला त्याच्याबद्दल बोलायला काही हरकत नाही. एखादा ते एखाद्यावरती वाईट वेळ येते आणि असं सगळं होतं गोष्टी नाही का. तो काय तुम्हाला पैसे वगैरे कुठे मागत नाही, फक्त व्हिडिओज प्रोत्साहन द्या, सबस्क्राईब करा चॅनलला, I D जशी मोठी होत राहील, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा त्याच्याही चॅनलला. ऑलरेडी त्याची I D खूप फेमस आहे पूर्वीचीच, आणि त्यानंतरही त्यांनी आता मध्ये एक वर्षभर काही त्यांनी ब्लॉग कुठले टाकले नव्हते. एक वर्षाच्या नंतर आता मध्ये गावाकडचे ब्लॉग चालू सुरुवात केली त्यांनी.
पाच सात आठ दहा ब्लॉग बनवले त्यांनी तिथे. त्यानंतर मग आता काल ब्लॉग त्यांनी काल डायरेक्ट त्यांनी मुंबईला आल्यानंतरच त्यांनी ब्लॉग टाकला की मुंबईला आलो आहे मी, नाही का. तर मुंबईला आल्यानंतर त्याने मग ते घरातले कुठे काय कुठे काय ते बनवले, सगळं साफसफाई केलेली. आता इथून पुढे त्याचे रोज ब्लॉग येत राहतील, त्याला फक्त तुम्ही सपोर्ट करा. आणि सर्वांना विनंती आहे की हात जोडून त्याच्याबरोबर ती कुणी वाईट कमेंट करायला करू नका. काय होतं, एखाद्याच्या भावना दुखवायच्या नाहीत. तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे काय झालंय, काय प्रति विषय होता, काय परिस्थिती होती त्यावेळेला. त्यामुळे वाईट कमेंट्स करू नका, कोणाला काही बोलू नका, त्यालाही प्रोत्साहन द्या, लाईक करा सर्वांनी त्याच्या चॅनलला आणि शेअर करा आणि जिथं सगळीकडे पाठवा. काय काय चुकला असेल शब्द माझ्याकडून त्याच्याबद्दलही मलाही माफ करा. असो, मला थोडंसं बोलू वाटलं म्हणून मी माझ्या एक भावना मनातल्या व्यक्त केल्या. अशी वाईट वेळ कोणावर येऊ नये. अत्यंत वाईट परिस्थितीतून तो सध्या जातोय, त्याला आपल्या तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसांची गरज आहे. एक गरीब घरातला मुलगा आहे, त्याला फक्त तुम्ही एक सपोर्ट करा. आणि चला सर्वांनी रामकृष्ण सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला जय हरी सर्वांना.